नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. शंभर कोटीच्या मानहानीच्या दाव्याच्या खोट्या धमक्यांना मी घाबरणार नाही. अनिल परबला दापोली रिसॉर्ट घोटाळ्याचा हिशोब द्यावाच लागणार अशी प्रतिक्रिया भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी व्यक्त केली आहे. दापोली येथील साई रिसॉर्टचं अनधिकृत बांधकाम अनिल परबनं केलं आहे, त्यात काळा पैसा अनिल परबनं वापरला असंही ते म्हणाले. आयकर विभाग, ईडी, रत्नागिरी पोलीस, पर्यावरण मंत्रालयाची कारवाई सुरू आहे असंही त्यांनी या दरम्यान सांगितलं.
दापोली येथील साई रिसोर्टचं अनधिकृत बांधकाम अनिल परबनी केलं, त्यात काळा पैसा अनिल परबनी वापरला. आयकर विभाग, ईडी, रत्नागिरी पोलीस, पर्यावरण मंत्रालयाची कारवाई सुरू आहे.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.